हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. आलो थोका गारेवाने वाट बघत बसले ते. आहे का गारेवाने वाट बघत बसले तर आताच आली मी. हे काय पिशवी ठेवली आणि बसली. लय डोकं हे दुखायला लागलं बघा माझं पण.
मला शिना आला.
हा
ती बघून मला
शिनामुळं
ताण येतो ना.
नुसतं हे झालं, मला असं रडाय असं वाटायचं काय करून काय नाही. ही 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 बघल आहे का?
पैसे माझी बोललं गेले बहीण आलती ना, ती रडली का मला तसं.
हा तो तर ती लईच मला हिराना आणि असं वाटायचं काय करावं आणि काय नाही. त्यांनी ते औषध ही होती का नाही अशी लावायला?
मस्त आहे तर गोळ्या औषध सलाईन इंजेक्शन चांगल्या दवाखान्यात ऍडमिट केलंय भावा बहिणींना. बायडा आत्याचा पण जीव तुटतोय जायला, पण काय
मला सुधरानच.
लय लांब आहे बाया,
लांब आहे दवाखाना.
मग सुधारायचंच नाही
लय लांब.
आता तुम्हाला सांगते हा
मला. नाही, एकटी सकाळच्या पारी जाऊन ये. आपल्या गावाने असतं तरी काही नसतं वाटलं.
अगं पार खंडोबा
काय माहीत बाय असं.
आणि ते घरंदार
आणि जिकडे जायचं आणि तिकडे आपलं माहीत नाही ना
पुरी बसले ते वाट बघत. ही काय त्यांना बी बापाला लागलंय तर त्यांना पण जरा ही होते ते. शिवण्या कुठं आहे?
ती तिकडं गेली अभ्यास करायला.
चित्ता किती बसले ते. काय नका टेन्शन घेऊ, होईल पप्पा चांगला. आता दवाखान्यात आहे म्हणल्यावर ट्रीटमेंट चालू आहे.
सारखं आका
हा आणि चांगल्या दवाखान्यात ठेवलंय तुमच्या दाजींला.
आणि ते खंडू कोण जाऊ म्हणजे
ती दुसऱ्या पाटील दवाखान्यात
कोणतं पाटील
हे बी पाटील
नाही. हे कोणता आहे? मेडिकेअर. मेडिकेअर नाव आहे या दवाखान्यात.
असं.
आणि हे दुसरीकडे आहे.
दुसरं आहे पण आता काय आहे भाऊ बहिणीनं, आली बघा मी आताच आणि इतके दमल्यावानी झालाय बघा माझा जीव लय. गेली नाही घरात, मी इथंच बसले.
म्हणजे ना ही तोंडाचं ही जी आहे ना.
तर आता विषय असा झालाय बरं का भावा बहिणींनो, ती काय झालंय, जी गाडीचा नंबर दिला होता का आपण, ती जी ज्यावेळेस अपघात झाला त्यावेळेस तिथल्या लोकांनी दिलेला नंबर दिला होता. तर ती गाडी आज पोलीस स्टेशनला बोलावली होती, पण ती गाडी ती नाही, तिला स्क्रॅच झालं नाही वाटतं, म्हणजे तिला स्क्रॅच पडलेला नाही त्या गाडीला. जी गाडी बोलावली होती ना तिला पुढून स्क्रॅच पडलं नाही, म्हणून म्हणतात ती नाही, ही नाही गाडी ती.
हां.
पण जी नंबर ही दिलेला होता ती एकदम बरोबर होता. तर आज दिवसभर आपलं पोलीस स्टेशन मध्येच गेलं बरं का. पोलीस स्टेशन मध्ये पण जास्त ही फिरावं लागलं. आणि मग आता केस कुणाच्या नावाची द्यायची?
गाडीवाला जो ठोकून गेला तो फरार झाला. तो कोण हाय आणि कुठला आहे, आता ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस आपण तिथं नव्हतो, त्याच्यामुळं आपल्याला एवढी माहिती नाही तिथली.
हा, नाही ना.
ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस तिथं जी लोक होती उपस्थितीत त्यांना ती माहिती. आता ती लोक जी होती ती रस्त्याची येणारी जाणारी होती, परकी लोक, ती आपल्या गावातली बी नव्हती वाटतं. तर आता त्या लोकांना कुठं हुडकाय जायचं,
हम्म.
असं आहे ना, त्या लोकांना कुठं हुडकाय जायचं. आणि ती तरी माग काट्या घेऊन पळत होती काही लोक, त्या जे गाडीवाला होता ना त्याच्या, पण ती गाडीवाला फास्ट निघून गेला. अशी घटना घडल्यावर रक्तारूढी झाल्यावर तो काय थांबलाच नाही, तो निघून गेला गाडीवाला. तर आता केस कुणाच्या नावाची टाकायची? जो माग तुमच्या दाजींच्या माग एक माणूस बसलेला होता त्याला पण 12 टाकं पडल्या, त्याच्या लहान मेंदूला मार लागलाय. आणि मग आता त्यांनी केस माघारी घेतली, त्यांनी केस माघारी घेतली, जी दुसऱ्याने दिलेली होती ना केस, ती माघारी घेतली त्यांनी.
हम्म, हम्म. हम्म.
आता आपण काय अजून घेतली नाही, पण देता कोणाच्या नावाची केस? विषय असा होतोय की केस कोणाच्या नावाची द्यायची?
ते आपल्या गावातली आलेली
हा, त्याचा जर ना आपल्याला नाही नाव माहिती ना ती गाडी माहिती, तर केस द्यायची कोणाच्या नावाची? त्याच्यामुळं हो का आता बघू म्हणलं, आता पेशंट आहे दवाखान्यात, आता तुमच्या दाजींना पण जास्त ताण देऊन जमणार नाही. त्यांच्या झालंय जरा तोंडाला बरंच असं लागलेलं आहे आणि सगळं सुजलेलं आहे.
सुजले.
एक डोळा तर पूर्ण झाकलाय,
हम्म.
एक डोळा तर पूर्ण झाकलाय. आणि ही होठ आहे ना होठ, ही सगळं ही सुलटून गेलेलं आहे, ही होटाळ
हे काय हे?
ते जात लाल चालतं, रक्ताने चालतं काय?
काय माहिती, ही होटाळ सगळं सुलटून गेलंय.
पडलेलं पडलेलं खाली आपटला.
आणि हिथं भवयपशी आहेत ना 22 टाकं पडल्यात या, आणि होटाला 3 टाकं पडल्यात. म्हणजे त्यांना जास्त मार लागलाय ना, हिथं समोर तोंडालाच लागलेला आहे.
बरोबर बरोबर झालं.
दुसरीकडनं.
तर आता वाढूळ आमचं पोलीस स्टेशन मध्ये त्या केशी भानगडीचं चाललं होतं, पण जी गाडी होती ना ती आली होती, ज्या गाडीचा नंबर दिलता आपण, जे आपल्याला मिळाला होता नंबर तो दिला होता, पण ती गाडी आहे ना तिला पुढं स्क्रॅच नसल्यामुळं आहेत ना ती म्हणतात की ही गाडी नाही, ती गाडीला धडक झाल्यावर स्क्रॅच पडतो असं म्हणणं आहे, मग त्याच्यामुळं ती सोडली गाडी. मग आता काय करायचं, केस माघारी घ्यायचं चाललंय. आता ते दुसऱ्यांनी तर घेतली, आता आपण कुणावर टाकायची केस? जे दुसरा होता माणूस त्यांनी तर केस माघारी घेतली, मग आपण कुणावर टाकायची? विषय असा होतो.
आपल्या ध्यानातच होय, आपल्या ध्यानातच राहिलं नाही.
पिऊ चहा कर थोडा, इतकं डोकं गरम झालंय काय सांगायचं. आता तुमचं दाजी म्हणलं तुझं घरी बर का, दाजींपाशी आता कोणच नाही, काल पण ती नाही नाही ती आहे ना काल एकटंच तिथं, काल पण एकटंच थांबलं होतं, कारण की त्यांना जाता उठता बसता येतंय, इकडं तिकडं फिरता येतंय, त्याच्यामुळं ती मला म्हणलं की माझ्यापाशी काय थांबायची गरज नाही, जा घरी, पुरी आहेत.
पोरे मला नका करूच्या, आईला कर.
आता इथं पुरी आहेत ना तिघीच, त्याच्यामुळं यावं लागलं.
काय बायडा त्या चिता किती पडली. बायडा त्या म्हणते कवा सोडायचं कवा सोडायचं. आता डॉक्टर लोक जेव्हा त्यांचा उपचार ही होतील तेव्हा सोडतील.
त्याचं हे झाल्याशिवाय नाही.
आपल्याला नाही बाई कळाना न वळाना, कळाना न वळाना बाई.
टाक टाक निघालं, टाक टाक निघालं तुम्ही
अगं तोंडाकडे जर बघितलं ना बायडा आत्या त्यांच्या, तर तुला सांगते हातापायाचा गळाटाच होतोय.
वाईटच मला कसं दिसलं
हो.
नाही बाई, त्याला लागले बघ.
बघितलं तर मला असं वाटायचं काय करू.
समक्ष जर बघितलं ना भाऊ बहिणीनं तोंडाकडे तर हातापायाचा गळाटच होतोय. पण देवाने एवढं मोठं संकट टाळलं, ही आपलं पुण्य आहे म्हणायचं.
मला सहज
काय म्हणायचं?
पुण्य पुण्य.
पुण्य. कारण की अशा ह्या आमच्याच रस्त्याने अशा कितीतरी घटना घडल्यात की माणसं जागेवर गेल्यात ऍक्सिडेंट मध्ये. आणि शिवाय चार चाकी गाडी ना, आता टू व्हीलरचं वेगळं आहे विषय भाऊ बहिणीनं. टू व्हीलरवर तरी धडक झाल्यावर हातापायाला मार लागतो, तोंडाला, पण चार चाकीनं धडकावल्यावर माणूस काय म्हणतात, होय देवानेच टाळली ना वेळ.
देवानेच त्याला जगवलं.
तर कसं आहे, मला काही लोकांना पण भाऊ बहिणीनं सांगायचंय, कावळ्याच्या सरापानं गुरं मरत नसत्यात.
देवाने जगवलं.
ये आलेलं संकट दूर होणं ही लय महत्वाचं आहे, आणि त्यात आपल्याला देवानी साथ देणं ही लय महत्वाचं आहे. येणारं संकट आहे ना त्याच्यातून आपण वाचणं ही लय महत्वाचं आहे. कारण की काही संकट अशी असतात तिथून बचाव होत नाही.
4-5 हजार त्यांचा सुद्धा
काय बहुत
काय म्हणजे रोजचा मेडिकलचा 3-3 आणि 4-4 हजार रुपये खर्च आहे.
हो, त्या बाटल्या सारख्या
आणि जे आयसीयूची रूम आहे त्यांना भाऊ बहिणीनं, त्या रूमचं दिवसाचं 2,500 रुपये भाडं आहे.
काय करायचं काय ना बाय बघा मिळून
मग आता ही कुणाला सांगायचं? तर आता एक ती अतुल गोसावी नावाचं मला म्हणतंय की आता ही दवाखान्यात पण व्हिडिओ काढेल. तर भावा माझं कामच आहे व्हिडिओ काढायचं बरं का, त्याच्यामुळे मी व्हिडिओ कुठं पण काढणार, तू मला सांगायची गरज नाही. आणि जरच तुला लईच कळकळ वाटत असली ना तर तू पैसे पाठव, मी नाही काढत दवाखान्यात व्हिडिओ, पाठव पैसे. उचलायची जीवन लावायची टाळ्याला नाही. बरोबर आहे का नाही भाऊ बहिणीनं? काय चुकीचं बोलली? आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं असतं मला, पूनमताई अशा लोकांकडे तुम्ही लक्ष देऊ नका. आता लक्ष नाही देणार बरं का मी. थांबा आता तुमचं दाजी घरी येऊस तर मी आता रडणार तर नाही, रडायचं तर नाही, रडायचा विषय येत नाही. देवानी श्रावण महिना चालू आहे आणि भोलेनाथाचा हात तुमच्या पूनमताईच्या डोक्यावर आहे.
तिथं सगळे
ही मी पहिल्यापासून माझ्या प्रत्येक व्हिडिओ मधून तुम्ही बघा, भोलेनाथाने माझ्यावर अशी कितीतरी संकट येऊन गेल्यात, सगळ्यातून मला बाहेर काढलेलं आहे. देवाची साथ असणं लय गरजेचं आहे. माणसाची साथ मिळो या ना मिळो, पण देवाची साथ असणं लय गरजेचं आहे. माणूस काय हो, सुखात सहभागी होतो, दुखात कोण सहभागी होतो? होय बायडा ते तसा देव आहे ना, संकटातून काढणारा देव असतो.
रामकृष्ण.
त्याच्यामुळं कसं आहे, पुढच्याच एखादा म्हणजे पुढच्याची वेळ बघून माणसाने बोलावं असं मला वाटतंय. आणि वाईट वेळेत एखादा माणूस जर त्याची मजा घेत असेल तर त्याच्या संकटातून त्याचं निवारण होणार नाही, ही पण खरंच आहे. तर चला भाऊ बहिणीनं, बाका मी येऊस तर सगळं पियाने आवरून ठेवलंय बरं का, कपडे फिपडे. सकाळी लवकरच गेली होती मी, आता 6 वाजल्या यायला मला, 6 7 वाजल्या, 7 वाजल्या तरी येरवाळीच आली. अंधारा इंधाराचं नको म्हणलं, गाड्या घोड्या आपण मग गाडी नीट चालवतो पण पुढचा चालवणार व्यवस्थित चालवत नाहीत. आणि सध्याच्याला रस्तं झाल्यात चांगलं, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जसा मनाला वाटेल तसाच गाडी उडावतोय विमानावानीच. माणूसच नाही राहिला नीट, आणि माणसाला काळीजच नाही राहिलं. खरं म्हणाय गेलं तर काळीज नावाची चीज राहिली नाही माणसापाशी. जी हृदय असतं, जी पुढच्या माणसासाठी जी हळहळतं, जी झटतं, ती राहिलं नाही आजकाल लोकांपाशी. आणि भाऊ बहिणीनं तुम्हाला सांगते, मला खरंच आहे ना 2 दिवस झालं तुमच्या दाजींबद्दल एवढ्या भारी भाऊ बहिणींच्या कमेंट येतात, काळजी घ्या पूनमताई, दाजीला खूप मार लागलाय असं तसं. त्यांचं खरं त्यांचं काळीज नॉर्मल आहे, पण जगात भाऊ बहिणीनं ह्या जगात वावरायचं म्हणल्यावर आपल्यासारखी माणसं भेटत नाहीत. आणि जग ही काय काय म्हणजे लोक आहेत ना, दुसऱ्याच्या म्हणजे दुसऱ्याची वर आलेली जी पुढच्यावर वेळ आहे ना त्याची सुद्धा मजा घ्यायला मागं पुढं बघत नाही. म्हणजे अशी पण लोक आहेत ह्या जगात, पण ती एक दैत्यरूपी जग लोक आहेत, दैत्यरूपी. तर असू द्या, चला आता चहा पिते जरा जरा. माझं पण आज डोकं जरा ही झालंय भावा बहिणीनं गरम. आणि योगीची परत राजाची काय मी वाट बघत बसली नाही, ती त्यांना जरा उशीर झालं यायला, म्हणजे अजून आलीच नाही तर ती, तर त्यांची काय मी वाट बघितली नाही यायची. मी आली घरी, ती येतील भेटून चट घरी. तरी म्हणलं होतं पावसा पाण्याचं तुम्ही आहे ना लय ही करू नका वडवड, पाऊस येतोय म्हणलं लेकराचं, म्हणलं राजूला म्हणलं होतं हाल करू नको, राहून दे म्हणलं, जेव्हा त्यांना घरी आणल जरा चांगलं फटकल तेव्हा ये म्हणलं मग भेटायला आणि असं म्हणलं होतं. पण परत म्हणलं चला, मी म्हणलं दाजींचा फोन येतोय काय तुमच्या, घरी गेल्या मला फोन करा म्हणलं होतं, माझ्या डोक्यात नाही, मला फोन करावा लागेल त्यांना, घरी आली त्यांना बी चिंता लागती काळजी. तरी खात्यात पेत्यात देवाने आज एवढं लागलेला माणूस खातोय पितोय म्हणजे काहीतरी देवाचं साय असल्याशिवाय आहे का? स्पष्ट बोलतोय सगळ्याला.
काय आई?
हा हे का
काय?
एक हजार.
राजूचा फोन येतोय, थांबा मी फोन उचलते. भावा बहिणींना भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. येतेलच आले असतील बहुतेक, म्हणून त्यांनी मला फोन केला राजून ती ह्याच्यात तुमच्या दाजींपशी, त्याच्यामुळंच फोन केलेला दिसतोय. पण मी आता घरी आली, त्याच्यामुळं काय मी आता काय अंधारा इंधाराची जाणार नाही. विषय असा.